गाण्याचे राजाचा गणपती बाप्पा, एकविरा माते की, चाल माऊले, गोपालकृष्ण महाराज की, गोविंदे, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
आपण आलेलो आहोत वर्सोवा कोलीवाड्यामध्ये बाजार गल्लीमध्ये माने परिवाराकडे आणि ह्यांचा गणपती गावातील जुन्या गणपतीमधून एक किती वर्ष झाले काका?
100-125 वर्षापूर्वीचा.
100-125 वर्षापूर्वीचा गणपती आहे. तर ह्या वर्षाची गणपतीची थीम काय आहे?
आज जो देखावा मिलिंद तुम्ही बघितला असेल, आपला गोपालकृष्णाच्या रूपान गणपती आहे. तो गोपालकृष्णाच्या रूपान गणपती ठेवायचं कारणच हे आहे काय 2026चे दहीहंडीचे मानकरी बाजार गल्ली कोली जमात संस्था आणि ती बाजार गल्ली कोली जमात संस्थेचा आपण हार्दिक शुभेच्छा पुढच्या ह्या कार्यक्रमाचा जो वर्षभर आपला कार्यक्रम होणार आहे आणि जी वर्षाची अख्खी तयारी करतात म्हणून त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. आणि विघ्नहर्ता बसलेला आहे गोपालकृष्णाच्या रूपान, त्या विघ्नहर्ताला साकडं घाललं काय या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचं गाल बोट न हसी हसी खुशी राजी खुशी सगळा कार्यक्रम एकदम आनंदात पार पडू दे. आणि
मग चांगला कॉन्सेप्ट आहे, आवडला. बाजार गल्लीची दहीहंडी आहे, 9 वर्षानंतर येणार आहे आणि ह्यांच्या घरातून दहीहंडीचा जयघोष सुरू झालेला आहे.
जयघोष सुरू झालेला आहे. एवढाच उत्साह तेवढाच आनंद आता आम्ही साजरा करणार आहोत इकडे. आता
वर्सोवामध्ये काही गणपती असतात, त्यांचं डेकोरेशन खरोखर बघण्यालायक असतं आणि त्याच्यातून सर्वात अग्रेसर आहे माने परिवाराचा कुटुंब. किती मेहनत घेता ह्या डेकोरेशनसाठी?
मेहनत आम्ही खूप घेतो, खूप घेतो. कुठला कॉन्सेप्ट पाहिजे, कुठला विषय पाहिजे, आम्ही सर्व खूप मेहनत करून. आणि हे डेकोरेशन जे आपण बोलतो ना चांगलं माने परिवारचं असतं, ह्याचं सर्वात मोठं श्रेय जातो ना जो स्वातंत्र्य सैनिक भालचंद्र माने म्हणजे आजोबा. कारण ते आम्हाला पाहिजे ती, आम्ही छोटे छोटे लहान असताना पाहिजे ती वस्तू आणून द्यायची, फुकट गेली तरी चालेल पण तुम्ही करा. त्यांनी आमच्यावर जबाबदारी टाकली. जनार्दन माने माझे बाबा, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आजोबांनी पाहिजे त्या वस्तू दिल्या आणि लहानपणापासून, अगदी लहानपणापासून आम्हाला डेकोरेशनची त्यांनी सवय लावली. हातामध्ये कला नाही पण ती अजूनही दिलेला वारसा आणि त्यांनी आम्हाला दिलेला होप्स तोच कारणीभूत आहे की आपण एवढं दरवर्षी वेगवेगळं चांगलं डेकोरेशन करतो. मिलिंद, तुलाही माहिती असेल, तूही लहान असताना यायचाच इकडे. नाही.
आम्ही बारके होतो तेव्हा आहे रात रातभर रेवायची, 10-10 11-11 दिवस आणि अख्खं घर चेंज व्हायचं 10 दिवसाचे बघी आणि नवरात्रीपर्यंत ते घर तसंच रेवायचं.
<laughs> घर चेंज होत. तसं तसं
प्लास्टरच्या मूर्त्या बनवायच्या, अजंठा एलोराच्या आपण केव्स पण बनविलेल्या.
तसं लय लय बनवल्या.
बारके असताना लाईट्स वगैरे लागावचे आणि आता
आणि आणि आम्ही बारके असताना आम्ही करावचे, ती परंपरा तेव्हा पण चालू होती आणि आता पण समजा ग्रीत ग्रीत वापलूचे सगळी बारकी पुराण, अगदी बारकी पोरं ते बी आवडीशी येतात, स्वतः करतात. आणि यांचा अर्ध जवळजवळ ती 12-15 वर्षाची पोरान अर्ध त्यांचा वाटा आहे याच्यानं.
म्हणजे माने परिवारचे गणपतीला ॲक्च्युली बघावं गेलं ते भानाजू बोलतो आपण त्याला प्रेमाशी, अख्खे गावान आणि अख्खे सगळ्यांना तो भानाजू करून वळखीते.
हां,
पण त्या मेजर कॉन्ट्रीब्युशन असते ते बारके पोरांचंच असते. आम्ही पण बारके होतो तेव्हा करावची, मग सगळे नोकरीला लागले, धंद्याला लागले, सगळे सगळे वाहिले जायले आणि कालाप्रमाणे लोकांचे गणपती बारके होत गेले, पण माने परिवाराचा गणपती सेलिब्रेशनमध्ये डेकोरेशनमध्ये तसाच आहे, तसाच आहे ते.
बारके पोरांचं. हां, आहे तसाच आहे, आहे तसाच आहे, आहे तसाच आहे. अजूनही जी परंपरा चालू ठेवलेली ती अजून यथाशक्ती आम्ही चालू ठेवितो, आम्ही पूर्ण तसाच प्रयत्न करतो.
आणि आम्ही तुम्हाला माने परिवाराला धन्यवाद आणि कॉंग्रॅच्युलेट करतो का आवरी महागाई जाईली, काल बदलला, पोरांचा गणपती सेलिब्रेट करायचा पद्धत बदलली, तरी पण तुम्ही ती पद्धत अजून आपली जी रीत आहे, आपला कल्चर आहे तो तसाच मेंटेन केलेला आहे. त्याच्यापैकी congratulation once again and thank you man.
Thank you. तू पण Milind, तू घरचाच आहेस तरी पण तुझं स्वागत.
अजूनही काय थोडं कमी केलं, पण ह्याच्यापेक्षा भाऊ नातवंड त्याची आवरा उत्सव करतात. उत्सव म्हणजे आवडे भरलेले असतात. भवानीचं गणपतीचं असो का नसो, पण त्याच्या मनात तो गणपती भरलेला असते का ते अजूनही त्यांना सवय लावली, ती परंपरा त्यांचं चालू ठेवली.
आणि माने परिवारच्या मधील जी मजा करताना गणपतीची ती बहुतेक काहीच नसेल नाही.
हो.
गावात फक्त तीनच गणपती होते तेव्हापासूनची आपली परंपरा आहे. एक भांजीचा, एक बाबल्याचा आणि एक माने. या व्यतिरिक्त गावान गणपती नव्हते. जे पहिले तीन गणपती गावांचे तेव्हापासून आवडी जुनी परंपरा आहे. आम्हाला माहिती नक्की बाबा 125 झाली का 150 झाली, कारण आजूच्या आमचे पुढचा गणपती आहे. पण आता आम्हाला पण 125च्या वरतीच झाली वर्ष.
आपण आज समोर जे मूर्ती पाहत आहात, हे मूर्तीचा मुखवटा आहे, हा असा बनवलेला आहे. पण आमचे वडिलांचे स्वातंत्र्य सैनिक भालचंद्र देवजी माने यांचे वडील या भिंतीला पूर्वी एकविरा मातेचा आरसा होता आणि त्या एकविरा मातेचा आरसा पूजा करत असताना माझे वडिलां म्हणजे भालचंद्र देवजी मानेचे वडील देवजी हे पूजा करत असताना तो आरसा पडला आणि त्या आरसा पडल्यानंतर ही भिंत आहे दिसते गोळा आकार ते दुभंगली आणि ती दुभंगल्यानंतर त्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी जसे एकविराचा जसा मुखवटा आहे तसाच मुखवटा या ठिकाणी आतमध्ये आहे. आणि त्याला ही फक्त घरामधली जी भिंत आहे ही फक्त दगडाची आहे आणि त्याच्यामध्ये बाकीचं सगळं रिन्युएशन केलं, पण हे फक्त आम्ही मार्बलचा मुलामा, पण आतमध्ये दगडाची हे मूर्ती आहे आणि त्याच्यावर हा मुखवटा भरलेला आहे. खरोखरच आम्हालाही याची कल्पना नाही. मला वाटतं ती 150 के 150 वर्षापूर्वी ती या ठिकाणी स्थापना झालेली असेल. आणि खरोखर त्यावेळचं एक असं एक होतं की ज्या वेळेला माने घराण्याला या ठिकाणी कुठलाही प्रकारचा म्हणजे मूळ किंवा काही अपत्याचा हे नव्हता, पण ज्या वेळेला माऊलीचा मुखवटा किंवा हे आली त्या वर्षापासून या ठिकाणी या लहानपणाचे बालपणाचे हे म्हणजे मुलाबालाचा प्रश्न निसर्गाने त्यांच्या पदरामध्ये दिला. आणि म्हणूनच खरोखर आज आम्ही एकविरा देवीचे खरोखरच फार पूर्वीपासून आणि आम्हाला तिने आशीर्वाद दिलेला आहे. मग धंद्यामध्ये असो, नोकरीमध्ये असो, शिक्षणामध्ये असो. आणि खरोखरच आज मी त्यांना एक दंडवत घालून आमच्या कुटुंबाच्या वतीने मी नमस्कार करतो की असाच आशीर्वाद तुझे या ठिकाणी जे भक्त येतील त्यांना सर्वांना दे आणि प्रत्येकाच्या मनोभावना, प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण कर. हेच मी माऊली तुझ्या चरणी गाऱ्हाणं घालतो आणि मी तुझा जयकार करतो. एकविरा माते की जय, एकविरा माते की जय.
आणि गणपती अनंत चतुर्थीचा आहे, 6 तारखेला विसर्जन आहे, 5 तारखेला तुम्ही 5 तारखेपर्यंत तुम्ही येऊन बघू शकता. ॲड्रेस आहे वर्सोवा कोळीवाडा बाजार गल्ली माने हाऊस. 6 तारखेला विसर्जन असेल गणपतीचं आणि गणपतीचं विसर्जन पण एकदम डिफरंट होते. बारके बारके बोटीन गणपती नेताना आणि विसर्जन करताना मस्त बघण्यालायक असते. ते सगळेजण या आणि माने परिवाराचा गणपती नक्की बघून जा.
हंडी कुणाची? मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मण्याचे राजाचा एकी जय.